गेलं का?
Yes. He went. No, he's here. See.
Hello, नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये.
आत्ता ना दुपारच्या तीन वाजलेले होत्या, तर तीन वाजल्यापासूनच आमचा स्वयंपाक सुरू झालेला. तर इथं सासूबाईने आज आळूच्या वड्या केलेल्या. तर तव्यामध्ये डायरेक्ट हे करून आपण उकडून तळून करतो ना, तसं न करता साध्या पद्धतीच्या आहेत तशा त्यांनी केलेल्या. तर ह्या कार्तिक महिन्यात आळूची वडी खावावी अशी म्हणतात किंवा आळू खाल्ला जावा. आळूची भाजी पण छान होते, त्याच्या देठाची जो गरगटा करतात ना तो पण छान होतो. तर इथं मला आता जे चिकाचं दूध होतं राहिलेलं तर त्याच्या वड्या करायच्या होत्या. तर मुलं शाळेतून येतात म्हटलं त्यांना तोपर्यंत करायला मी घेतलेलं इथं. तर पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिलं आणि यात आता अर्धा लिटरच्या थोडंसं वरतीच दूध होतं, त्यासाठी गूळ घेतला, अंदाजानेच घेतलेला आहे. तर बॉटलमध्ये दिसते बघा तेवढं दूध आहे, तर तेवढ्यासाठी एवढं गूळ घेतलेलं आहे आणि एवढं पाणी टाकलेलं आहे. आता गूळ काय असा मेल्ट करायला बघितलं पण तो काय मेल्ट होईना लवकर, म्हणून त्याला मी थोडंसं गरम करून घेतलं. जास्त पण नाही, थोडासा गूळ मेल्ट होईपर्यंत, पण एकदम गरम दुधात पण दूध टाकलं तर ते फाटलं जाईल म्हटलं, म्हणून हे थोडंसं ताटात काढलं आणि खाली अजून गूळ राहिलेला होताच, तर तो पण असा मॅश करून मिक्स केला. म्हणजे ताटात काढल्यानंतर कसं हे पटकन थंड होईल म्हटलं. आणि गुळामध्ये खडे पण असतात तर ते पण निघून जातील. पण आजच्या गुळात एवढा जास्त काही कचरा नव्हता.
तर हे परत पातेल्यात घेतलं आणि हे जे दूध आहे ते अर्धा लिटरच असेल असं वाटतंय, तेवढंच होतं, अर्धी बॉटल. तर यामध्ये काढलं. आता दूध, गूळ आणि पाणी हे मिक्स करून, पाणी नाही टाकलं तर ना ह्या वड्या करकरीत होतात. असं पहिल्या वेळेचा चिक असतो ना तो त्याच्या वड्या सॉफ्ट होत नाहीत, त्यामुळे त्यामध्ये जरूर पाणी टाकायचं. आणि दुसऱ्या वेळेचं असेल तर मग त्यामध्ये पाणी टाकायचं नाही. तर यामध्ये वेलची पावडर टाकलेले. आता वेलची पावडर मिक्स जरी केली तर ती नंतर नंतर काय होतं वरतीच जास्त करून राहते सगळी, तरी पण ते मिक्स करून घेतलं. पाणी उकळलेलंच होतं आणि मोठ्या गॅसवरतीच ठेवून दिलं. हे एक पंधरा ते वीस मिनटामध्ये ह्याच्यावरती ताट झाकून ठेवायचं. वीस मिनटंच लागतात. आता किती दूध आहे त्यानुसार, थोडं असेल तर लगेच होतं. आता हे ताट भरून होतं आणि ह्या वड्या केलेल्या होत्या. तर मुलांना तोपर्यंत मी अंडी पण शिजवून ठेवलेली. तर संध्याकाळच्या नाश्त्याला त्यांचं म्हणणं आहे आम्हाला रोज अंडीच उकडून द्यायचं. तर म्हणलं ठीक आहे, माझं पण काम हलकं झालं, कारण एकाला आमच्या वजन कमी करायचं आहे आणि एकाला वाढवायचं आहे. तर वड्या होतात तोपर्यंत तिथं अंडी पण मग उकडलेली होती, ती त्यांना सोलून कट करून दिली. तर चार वाजता बरोबर ती शाळेतून येतात, सकाळी आठला गेलेले. तर नंतर शाळेतून आल्यानंतर त्यांना चांगलेच भूक लागलेली असते. तर तोपर्यंत ह्या वड्या पण झालेल्या होत्या. आता ह्या वड्या जान्हवीला काही जास्त आवडत नाही, ओमच खातो आवडीनं. आणि मोठ्या गॅसवरती होतं त्यामुळं ना मधून असं पाणी बघा वर आल वाफेतून ना गॅस मिडियम ठेवायचं, जास्त मोठा असल्यामुळं पण ते वर आल्यासारखं होतं. पण काय नाही, ते दिसायला तसं दिसतंय, चवीला मात्र फार छान झालेले. ह्या फ्रीज बाहेर एक दिवस राहतात, आता तर थंडीच आहे त्यामुळं, आणि गरमी असेल तर मग तुम्ही फ्रीजमध्ये एक दिवस अशा पण वरती राहतातच, नंतर फ्रीजमध्ये ठेवून एक चार चार दिवस तर व्यवस्थित राहतात फ्रीजमध्ये, पण नंतर हळूहळू त्याची टेस्ट बदलते. आता ह्या चिकाच्या वड्या पण ना वेगवेगळ्या पद्धतीने अजून करता येतात. म्हणजे ते गूळ न घालता चिक शिजवून घ्यायचा, नंतर खिसून त्यामध्ये साखर मिक्स करून त्याचे लाडू पण, त्या पण रेसिपी मी या अगोदर अपलोड केलेल्या आहेत. तो खीस भरपूर दिवस टिकतो, जर तुम्हाला साठवून ठेवायचा असेल तर महिनाभरसुद्धा ठेवतात काही जण. त्यामध्ये <clears throat> पाणी वगैरे काय नसतं, फक्त साखर ब जास्त लागते, पण साखर जर खायची नसेल तर मग हे गूळ घालून करू शकता तुम्ही.
नंतर ती भांडी भांडी नेहमीच असंच थोडी थोडी धुवायची चालू असतात, त्यामुळे भांड्याची जाळी तुम्हाला नेहमीच किचनवर दिसत असेल.
एक कॉपी कोण घेणार आहे का?
आणि मग इथं नानांची आणि मम्मींची कॉफी केली. मुलांना कुणाला कधी तर त्यांचा इच्छा असेल तर मग म्हणतात आम्हाला प्यायचे, मग दोघांचीच केली इथं. कॉफीला दूध गरम करायला ठेवते, त्यामध्ये साखर थोडीशी टाकते आणि कॉफी आणि साखर थोडंसं असं बीट करून घेते, थोडंसं पाणी टाकून अशा प-, आणि नंतर ते दुधात मिक्स करायचं किंवा कपात डायरेक्ट मिक्स करून टाकलं तरी अशा पद्धतीने पण कॉफी छान होते. आणि जर तुम्हाला जास्तच त्यावरती फेस किंवा ती फेटलेली कॉफी हवी असेल तर मग पातेल्यात न टाकता अशीच कपात मिक्स करून घ्यायची.
किती?
आणि तोपर्यंत आता नॉनव्हेज आमच्या घरात तसं फार कमी बनतं, तर आज चिकन आणलेलं होतं. मुलं मटण खात नाहीत, म्हणजे मटण जास्त त्यांना आवडत नाही आणि ते फक्त मग इथं गावातच भेटतं आमच्या, तेच घेतो आम्ही, बाहेर आटपाडीतून कधी आणत नाही कारण ते चांगलं भेटत नाही. मग हे चिकन आणलेलं होतं, तर काल मंगळवार होता, तर यासाठी ना खडा मसाला अगोदर जिरं, धनं, दालचिनी ते जे आहे ना आपला खडा मसाला, तीळ वगैरे ते सगळं अगोदर गरम करून बारीक केलं. नंतर त्यामध्ये भाजलेलं खोबरं बारीक केलं, नंतर मग कांदा भाजून घेतलेला, टोमॅटो एक भाजून घेतलेलं, अद्रक, लसूण, कोथिंबीर हे सगळं टाकून म्हणजे बारीक करून वाटण तयार केलं. तर ह्यामध्ये काय मी कांदा टाकलेला नाही, कांदा टाकू शकता तुम्हाला हवा असेल तर अजून. तर ही रस्सा भाजी करायची होती, त्यासाठी परत हे वाटण आणि त्यातलं थोडंसं वाटण शिल्लक ठेवलेलं आहे मी. आणि नंतर यामध्ये मी अगदी थोडंसंच तेल टाकलेलं आहे, एक दोन चमचे म्हणाल आपल्या ह्याचा चमचा म्हणाल तर. आणि सुकं आहे ते तर तुपातच केलेलं होतं. नॉनव्हेजसुद्धा आपण फार कमी तेलामध्ये बनवू शकतो, कारण ह्याला ऑलरेडी तेल किंवा तूप तेल सुटतच असतं, त्यामुळं जास्तीचं तेल टाकायची गरज नाही पडत. चिकन मिक्स करून ते पाते त्यावरती पाणी ठेवलं ना ताटात, पाणी सुटत जातं, तेच पाणी टाकायचं. आणि इथं, इथं पण खडे मसाले कांदा भाजून घेतला आणि त्यामध्ये तुम्हाला टोमॅटो हवे असेल तर ते पण इथं पेस्ट करून टाकू शकता, पण मी फक्त कांदा टाकलेला आहे आणि वाटणामध्ये होतं थोडंसं टोमॅटो एक, ते वाटण पण थोडंसं आहे. तर हे फक्त चिकन यामध्ये परतून घ्यायचं आणि जे काय तुम्हाला मसाला टाकायचे आहे, आता हे वाटण होतं आपलं कांदा टोमॅटो खोबऱ्याचं, यामध्ये सगळंच आहे, लसूण वगैरे खडे मसाले सगळं बारीक केलेलं आहे. तर हे टाकून मिक्स करायचं. नंतर धना पावडर, जिरा पावडर असेल आणि थोडासा चिकन मसाला आणि आपलं घरचं थोडंसं काळं तिखट टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकून आता हे आपलं बिना पाण्याचं सुकं असंच करायचं होतं.
तर ही एकदम सोप्या पद्धतीचं जर गडबडीत करायचं असेल तर. आता संध्याकाळचं जेवण लवकरच असतात, तर तीन वाजल्यापासून चालू होतं, सात वाजले असतील मला सगळं होईपर्यंत. संध्याकाळी आमचं म्हणजे जेवण लवकर असल्यामुळे रात्रीची कामं लवकर होतात, पण मग दुपार एक चार वाजल्यापासून मग असं काय असेल तर तीन वाजल्यापासून असं दुपारपासूनच स्वयंपाक चालू असतो. नंतर हा जिरा राईस केलेला होता, म्हणजे त्यामध्ये पण खडे मसाले होते आणि हे रस्सा आणि हे सुक्कं चिकन पण बिना पाण्याचंच झालेलं होतं, कारण ह्याला ऑलरेडी भरपूर पाणी सुटतं आणि वरून पाणी ठेवलं ना परत पाणी टाकायची गरज पडत नाही. मग ह्यांना जेवायला दिलं, भाकरी करून घेतल्यानंतर व्हेज थोडं बनवायला लागतं, कारण अर्धी व्हेज आहेत अर्धी नॉनव्हेज आहेत, त्यामुळं चिकन जरी असलं तर नंतर व्हेज अजून बनवायचं होतं, कारण सात वाजेपर्यंत म्हणजे हे झालेलं, नंतर व्हेज होतं ते केलं, थोड्याशा भाकरीच केलं सगळ्यांसाठीच.
येस.
तर असा होता आजचा व्हिडिओ, आवडला असेल तर लाईक करा.